देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी संसदेमध्ये एक खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. हे वक्तव्य केल्यानंतर आता मात्र देशामध्ये असंतोष पसरताना दिसत आहे. काय आहे वक्तव्य, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी बसवंत पाटील शेगावकर, B P S मराठीचा हा विशेष भाग. देशाच्या संसदेमध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये जी लोकशाही आहे त्या लोकशाहीचं जे सर्वोच्च स्थान असतं ते संसद असतं आणि या लोकशाही जी आहे ही लोकशाही संविधानावर चालत असते. ही संविधान कोणी दिलेलं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला हे संविधान दिलेलं आहे. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी जो काही वक्तव्य केलेलं आहे ते आपण पाहूया.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
आपण पाहिलं की अमितजी शहा यांनी जो काही वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य संसदेमध्ये केलेलं आहे. संसदेच्या पटलावर राहून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. खरंच हे वक्तव्य तिथं त्यांनी करायला पाहिजे होतं का? कारण ज्या व्यक्तिमत्वाला आपण आदर्श मानतो, देश त्यांना भारतरत्न ही पदवी दिलेली आहे आणि अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल आणि ज्या माणसांनी देशाला संविधान दिले त्या संविधान निर्मात्याबद्दल हे वक्तव्य जे अमितजी शहा यांनी केलेलं आहे ते वक्तव्य खरंच योग्य आहे का? एवढ्या मोठ्या पदावर असणारे हे व्यक्ती आणि यांनी जर असं वक्तव्य केल्यानंतर देशामध्ये काय संदेश जावं, जनतेमध्ये काय संदेश जावं, हा सुद्धा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. न नक्कीच या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि